बीड लोकसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असून प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले. आपल्यासोबत आष्टी मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, उपविभागीय अधिकारी आहेत. त्यांना विचारू कशा पद्धतीने ही तयारी सुरू आहे, किती बूथ आहेत, किती मतदान संख्या आहे, काय सांगाल?
39 बीड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत आष्टी विधानसभा मतदारसंघा अंतर्गत 231 मतदारसंघामध्ये 440 आपले बूथ आहेत. तर 440 बूथमध्ये आपण प्रत्येक बूथमध्ये 4 पोलिंग स्टाफ आपण अपॉइंट केलेले आहेत. असा एकूण जवळपास 2000चा स्टाफ आपण आष्टी विधानसभा मतदारसंघासाठी दिलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक पोलिंग स्टेशनला पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. जवळपास आपण 800 पोलिंग स्टाफ हा बूथवरती दिलेला आहे. 100 मीटरवर आणि 200 मीटरवरचा स्टाफ वेगळा आहे. त्याचबरोबर RPFच्या आणि सेंट्रल आर्म फोर्सेसच्या तुकड्या आणखी वेगळ्या आहेत. अशा प्रकारे आपण कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने आपण आष्टी विधानसभा मतदारसंघात तयारी केलेली आहे. त्याचबरोबर जे काही आपले क्रिटिकल पोलिंग स्टेशन असतील आणि जे संभाव्य संवेदनशील पोलिंग स्टेशन असतील त्याच्या अनुषंगाने आपण आष्टी विधानसभा मतदारसंघात 220 पोलिंग स्टेशन आपण CCTV under राखीव ठेवलेले आहेत किंवा तिथं आपण वेबकास्टिंग केलेलं आहे, ज्याचं प्रेक्षेपण आपल्याला ECIला आणि आपल्या कलेक्टर ऑफिसला दिसणार आहे. त्याचबरोबर मी सर्व नागरिकांना, आष्टी विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना आवाहन करतो की उद्या सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि लोकशाही बळकट करावी. धन्यवाद.
जे मतदान करू शकणार नाहीत अशांसाठी काय सुविधा आहे की बाबा वयस्कर आहेत, येऊ शकत नाहीत अशा?
यावेळेस आयोगाने नवीन नाविन्यपूर्ण संकल्पना राबवलेली आहे या लोकसभा निवडणुकीसाठी, ज्यामध्ये ज्यांचं वय 85 वर्षापेक्षा जास्त आहे आणि जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी होम वोटिंग, म्हणजे त्यांना आपण घरी जाऊन त्यांचं आपण वोटिंग घेणार आहे. या प्रकारे आपण आष्टी विधानसभा मतदारसंघात 103 पैकी आपण 95 वोटिंग आपण आष्टी विधानसभा मतदारसंघात या लोकांचं घेतलेलं आहे.
जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं, टक्का वाढावा यासाठी काय संदेश आहे?
तर सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो प्रशासनाच्या वतीनं की सर्वांनी घराबाहेर पडून आपलं मतदानाचा हक्क बजावा आणि सगळे लोक बाहेर पडावे यासाठी आयोगाने, शासनाने आणि प्रशासनाने सर्व बूथच्या ठिकाणी एक मेडिकल टीम ठेवलेली आहे. आपण जे उन्हाचा आता जो पारा चढलेला आहे राज्यामध्ये, त्याच्या अनुषंगाने सावलीची सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे, पोलिंग पार्टीसाठी सुद्धा वेगळी सोय केलेली आहे. अशा प्रकारे सर्व व्यवस्था केलेल्या आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांना परत एकदा आम्ही प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो की आपण घराबाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावा आणि आपली टक्केवारी वाढवावी.
हे होते आष्टी उपविभागीय अधिकारी. त्यांनी सांगितले की आष्टी तालुक्यातली पूर्णपणे अशी पद्धतीने तयारी निवडणूक प्रशासनाच्या वतीने सज्ज करण्यात आली असून उद्या सकाळपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. जास्तीत जास्त मतदारांनी आपलं मतदानाचा हक्क बजावा असे आवाहन त्यांनी केले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.